Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण किचनमध्ये वापरला जाणारा गॅस सिलेंडर जास्तीत जास्त कित कसा वापरता येईल यासाठी काही छोट्या मोठ्या टिप्स पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण सिलेंडर विकत घेतो त्यावेळेस आपण तिचं वजन करून घ्यायला हवा, परंतु खूपदा असं होतं की आपण वजन न करताच सिलेंडर घेतो आणि ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस आपण सिलेंडर लावतो, बुकिंग करून आधीच सिलेंडर घेऊन ठेवतो, त्यामुळे गरज नसल्यामुळे आपण लगेचच्या लगेच वापरत देखील नाही. परंतु ज्यावेळेस केव्हा तुम्हाला शंका वाटेल की तुमची टाकी वजनापेक्षा कमी हलकी वाट वाटते आहे त्यावेळेस तुम्ही नक्की तिचं वजन चेक करा आणि मगच विकत घ्या. कारण जे आपल्याकडे कॅश मेमो येत असतो त्याच्यावर जी प्रिंटेड प्राईज असते ती जी आपण त्यांना पे करत असतो त्या पे प्राईजमध्ये आपण गॅस सिलेंडर अगदी वजन करण्यापासून तर आपल्या गॅस सिलेंडर शेगडीला जॉईन करेपर्यंत संपूर्ण पैसे मोजलेले असतात. त्यामुळे जर तुम्हाला वाटलं की तुमच्या टाकीमध्ये थोडा जरी फॉल्ट आहे तर तुम्ही ती लगेच रिप्लेस करून घ्या. ही झाली आपण गॅस सिलेंडर जॉईन करण्याआधीची खबरदारी. परंतु खूपदा असं होतं की आपण गॅस सिलेंडर लावल्यानंतरही खूप चुका करतो आणि त्यामुळे जास्त दिवस न जाता गॅस सिलेंडर आपल्याला अगदी थोडे दिवस जातो. यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या दिवशी सिलेंडर लावणार आहोत किंवा टाकी लावणार आहोत त्या दिवसाची जी तारीख आहे तारीख आहे ती आपल्या कॅलेंडरमध्ये लिहून ठेवायची आहे. याने आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला साधारणतः एक टाकी किती दिवस जाते, अंदाजे एक महिना, सव्वा महिना, दीड महिना किंवा वीस दिवस, पंचवीस दिवस या हिशोबाने आपल्याला एक अंदाज येतो की आपण एक टाकी सरासरी किती दिवसांसाठी वापरू शकतो. त्यानंतर न खूप सारे लोक रेग्युलेटर हा सकाळी उठल्यानंतर न चालू करतात आणि रात्री झोपण्याच्या वेळेस बंद करतात, परंतु अशी चूक करायची नाहीये. जेव्हा केव्हा आपल्याला गॅस वापरायचा आहे त्यावेळेसच रेग्युलेटर ऑन करायचा आहे आणि आपलं स्वयंपाक झाल्यानंतर न लगेच रेग्युलेटर बंद करायचा आहे. यामुळे खूप सारे होणारे अपघात टाळता येतील, त्याचप्रमाणे गॅसची देखील बचत होईल. त्याचबरोबरीने जेव्हा केव्हा आपण गॅस वापर गॅस शेगडीचा वापर करणार असतो त्यावेळेस थोडा जरी लिकेजचा वास आला तरी लगेच आपण ते सिलेंडर तिथला रेग्युलेटरचा नॉब आहे तो बंद करायचा आहे. कारण गॅस लिकेज जरी पहिल्यांदा थोड्या प्रमाणात होत असेल तरी ते वाढण्यासाठी खूप वेळ लागत नाही. यासाठी रिस्क नको म्हणून लगेचच रेग्युलेटरचा जो नॉब आहे तो बंद करून ठेवायचा आहे. आणि आपल्याला अंदाज असतो की वास नक्की कुठनं येतोय, म्हणजे नळीपासनं येतोय, रेग्युलेटरपासनं येतोय की शेगडीच्या बटनापासनं येतोय, या तीनच ठिकाणी लिकेजचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे एकदा आपण स्वतः चेक करायचं आहे की नक्की कुठे लिकेज होतं आहे, कारण जिथे लिकेज होत असतं तिथनं एक बारीक असा आवाज येत असतो, त्यावरनं देखील अंदाज येतो की इथे लिकेज प्रॉब्लेम आहे. आणि जर तुम्हाला यातलं समजलं नाही तर तुम्ही तुमच्या डीलर जो काही गॅस डीलर असेल त्यांना स संपर्क साधून तुमची जी काही तुमची जी काही समस्या आहे ती त्यांना सांगा आणि त्यांच्या अधिकृत अशा मेकॅनिककडनं तुमची गॅस शेगडी किंवा जो काही पाईप आहे किंवा सिलेंडर आहे, रेग्युलेटर आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम झाला असेल तो ते मेकॅनिक तुम्हाला दुरुस्त करून देतील. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा केव्हा स्वयंपाक करणार आहोत त्यावेळेस गॅसवरती खूप सारं खरकटं वगैरे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे बर्नर हे नेहमीच साफ असलेच असायलाच हवे, कारण बर्नरमध्ये जर घाण साचलेली असेल तर तुमचे सिलेंडर कितीही चांगला चालत असला तरी जो काही भांड्यांपर्यंत लागणारा जो काही ज्योत आहे ती कमी प्रमाणात पोचते आणि याचसाठी आपल्याला जास्त वेळ आणि जास्त इंधन वाया जाते. त्यासाठी आपले जे काही शेगडीचे बर्नर आहेत ते नेहमीच्या नेहमी स्वच्छ करून ठेवा. त्याचप्रमाणे जर का तुमच्या भांड्यांना कोजळी येत असेल, म्हणजेच भांडी खालनं काळी होत असेल तर आपला गॅस संपत आला आहे याचा आपल्याला अंदाज येतो. परंतु जरी गॅस सिलेंडर नवीन लावला आणि भांड्यांना कोजळी पकडली तर समजून घ्यायचं आहे की नॉबमध्ये प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आपली जी शेगडी आहे ती संपूर्ण साफ करण्याची वेळ आली आहे. जेव्हा केव्हा तुमचे भांडे जसे आपण चुलीवर ठेवतो तसे काळे होत असतील गॅसवर ठेवल्याने तर तुमच्या शेगडीमध्ये नक्कीच काहीतरी फॉल्ट झाला आहे किंवा घाण साचली आहे, ती साफ करण्याची गरज आहे हे समजून घ्यायचं आहे आणि ती शेगडी त्या अधिकृत मेकॅनिककडनं साफ करून घ्यायची आहे. यामुळे देखील खूप सारा गॅस सिलेंडर वायाला जातो. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिलेंडर हा नेहमी शेगडीपेक्षा खालच्या बाजूला असायला हवा. म्हणजेच काय तर आपण किचन ओट्याचा वापर करायला हवा, कारण ही जी सिलेंडरमधनं जो गॅस येत असतो तो शेगडीपर्यंत पोहोचण्यासाठी ती कन्व्हिनियंट पोझिशन असते की गॅस सिलेंडर हा खाली आणि शेगडी ही वरतीच असायला हवी. जर यदाकदाचित जर तुमच्या घरात काही अपघात झाला आणि ही पोझिशन सिलेंडर आणि शेगडीची नसेल तर तुम्हाला त्यापासनं कुठलंही नुकसान भरपाई मिळू शकत नाही. यामुळे किचन ओटा हा सोयीस्कर असतो. त्यासाठी जेव्हा केव्हा तुमच्या घरामध्ये गॅस शेगडी असेल ती खाली अशीच जमिनीवर ठेवू नका. त्यासाठी किचन ओटा करणं जास्त गरजेचं आहे. याने होणारे अपघात देखील टाळले जातील. त्याचप्रमाणे गॅस सिलेंडरची देखील बचत होईल. अजूनही खूप छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपण ध्यानात घ्यायला हव्या, जसे की आपण एकदा जेवण झालं की उरलेलं अन्न आहे ते फ्रीजमध्ये ठेवतो आणि जे पुन्हा जेव्हा आपल्याला पुन्हा त्याची गरज वा वाटणार असते किंवा भासणार असते त्यावेळेस ते आपण काढून गरम करायला तसंच गॅस शेगडीवर ठेवतो. परंतु तसं न करता एक अर्धा ते पाऊण तास ते अगोदर काढून ठेवायचं आहे, जेणेकरून ते जे काही अन्न आहे फ्रीजमध्ये ठेवलेलं ते रूम टेम्परेचरला येईल आणि मग आपण गरम करू. कारण ज्यावेळेस आपण खूप जास्त थंड पदार्थ डायरेक्ट शेगडीवर ठेवतो त्यावेळेस त्याला गॅस हा जास्त ला प्रमाणात लागत असतो, त्यामुळे देखील आपला गॅस हा जास्त प्रमाणात वा खर्च होतो. यासाठी रूम टेम्परेचरला फ्रीजमधील वस्तू येऊन द्या आणि मगच त्या गरम करायला शेगडीवरती ठेवून द्या. त्याचप्रमाणे स्वयंपाकाची ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे आणि नंतरच शेगडी सुरू करायची आहे. कारण खूपदा असं होतं की आपण स्वयंपाकाची पूर्वतयारी करत नाही आणि ऐन वेळेला मग जी गोष्ट आठवेल ती गोष्टीच्या मागे धावत बसतो, त्या नादात देखील आपला गॅस सिलेंडर खूप जास्त वायाला जातो. यासाठी भाज्या वगैरे असतील, भाज्या चिरणं कापणं किंवा फोडणीला फोडणी द्यायची असेल तर मसाल्याचे पदार्थ, तेल मिठाचं भांडं, हे जे काही भांड आपल्याला रिक्वायर्ड गोष्टी आहेत त्या आधी सगळ्या असेंबल करून घ्या ठेवायच्या आहेत आणि नंतरच स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. आणि शक्यतो प्रेशर कुकरचा वापर करायचा आहे, जेणेकरून वेळेची आणि इंधनाची दोन्हींची बचत होईल. प्रेशर कुकरचा वापर केल्यामुळे एकाच कुकरमध्ये आपण डाळ, भात किंवा एखादं कडधान्य, बटाटे वगैरे उकडायचे असतील तर ते अशा प्रकारे मल्टिपल जे काही फंक्शनिंग आहे ते एकाच प्र प्रेशर कुकरमध्ये करू शकतो. यामुळे आपली वेळेची आणि इंधनाची दोन्हींची बचत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढी गोष्ट आपल्याला भांडं गरजेचं आहे तेवढ्याच प्रमाणात भांडं वापरायचं आहे. म्हणजे अगदी थोड्या प्रमाणात जर भाजी वगैरे करायची असेल आणि फार मोठं भांडं घेतलं तरी देखील आपलं गॅस सिलेंडर आहे तो वाया जातो. यासाठी गरजेनुसार जी भांडी लागतील तीच भांडी भांड्यांचा वापर करा आणि मोबाईलचा वापर शक्यतो किचनमध्ये टाळा. कारण खूपदा असं होतं की आपण मोबाईलमध्ये जर गुंग असू तर अगदी दूध तापवायला ठेवलं की उतू जातं, चहा चहा बनवायचं म्हटलं की उतू जातं, मग उतू गेलेलं पुन्हा ते बर्नरमध्ये साचतं, शेगडी खराब होते आणि अशा पद्धतीने देखील आपला जे काही अन्नपदार्थ आहे ते तर वायाला जातातच, परंतु ते गॅस शेगडीची देखील नुकसान होते. त्यामुळे मोबाईलचा वापर हा प्रामुख्याने किचनमध्ये करणं टाळायचंच आहे. अशा पद्धतीने खूप छोट्या छोट्या अशा टिप्स आहेत ज्या आपण किचनमध्ये फॉलो केल्या तर आपला गॅस सिलेंडर आहे तो जास्तीत जास्त दिवस आपल्याला घालवता येईल. आजची माहिती तुम्हाला थोडी जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.